Hello, good evening. Vision police या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? काही ठिकाणी ऊन पडतोय, काही ठिकाणी पावसाळा आहे, काही ठिकाणी हिवाळाच आहे. सध्याला ऋतू कोणता हेच काही ना झालंय. आज आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा भागाकार पाहणार आहोत. ज्यांनी पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा गुणाकार पाहिला नाहीये त्याने तुमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तो पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला तो गणित पाहिल्यावरच हा गणित येतोय. पूर्णांक अपूर्णांकाचा जर तुम्हाला गुणाकार समजत असेल तर तुम्हाला भागाकार येणार आहे. आणि तुमच्या व्हिडिओच्या कोपऱ्यात जी I button असतं तिथं त्या व्हिडिओची लिंक आहे, तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येणार आहे. आज आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा भागाकार पाहणार आहोत. त्या अगोदर आम्ही अपूर्णांकाचा भागाकार बघू एकदा, म्हणजे तुम्हाला फ्लॅशबॅक करून जाईल आणि हा आला तर हा गणित येतो. समजतं मी काय बोलतो? बेसिकच्या सगळे चॅप्टर बघत जाणार आहोत, त्यासाठी रेग्युलर राहा, अटेंड करा. गणित समजत नसेल तर कमेंट करा. VISION POLICE हा तुमच्यासाठी 24x7 असेल, विदाऊट कोणतीही फी वगैरे न देता. इथं बघा, अपूर्णांकाचा भागाकार सोडवायचा कसा, आम्ही 4/2 भागिले 2/5 आहे असं समजा. मग या भागाकाराला मी सोडवत कसे होतो, हा आहे तसा मी दोन पद्धत सांगितले होते. आता याची बेसिक कन्सेप्ट बघा, 4/2 ला 2 गुणिले 5/2 ला 2. अरे दरवाजा बंद करणार, बंद कर पुरा. हा, 4/2 गुणिले 5/4 कशा प्रकारे हा जो अपूर्णांक आहे त्याला अंशाचा छेदस्थानी घेतला, हा जो छेदस्थानी आहे त्याला अंशस्थानी घेतला. मग आता वरच्या वरच्याचा गुणाकार, अंश अंशाचा गुणाकार आणि छेदा छेदांचा गुणाकार किती होतो हा बे दोन्ही 4. मग भाग जात असेल 4 1 4, पुढे काय होतो 4 5 20, हा 2चा अवतर 5 येतो, बरोबर आहे. जर याला तुम्ही अशा प्रकारे जरी केला असता 4/2 गुणिले 5/2 ला 2, बे क बे, हा बे दोन्हीचा बे क बे बे क बे, म्हणजे तुमचा आन्सर 5 झाला असता. मी दुसरी एक पद्धत सांगितली होती कशा प्रकारे, इथं 4/2 भागिले 2/5 बरोबरला बरोबर, या दोघांचा गुणाकार करा आणि अंश बरोबर चिन्हाच्या पलीकडे अंशस्थानी ठेवा, पुढं ह्या दोघांचा गुणाकार करा आणि छेदस्थानी ठेवा, म्हणजे काय पंचोक 20 आणि बे दोन्ही 4, 4 1 4, 4 5 20 5. हाही दोन पद्धत सांगितली होती. हा तुमचा बेसिक कन्सेप्ट झाला, हा शॉर्टकट मध्ये होतो. इथं पर्यंत ओके आहे. मग आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा भागाकार कशा प्रकारे करायचा बघा.
जर अपूर्णांकाचा भागाकार येत असेल तरच पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा भागाकार येतो. यासाठी तुम्हाला काय करायचंय, आधी अपूर्णांकाचा भागाकार बघून घ्या, म्हणजे तो व्यवस्थित समजून घ्या. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक आहे. नंतर व्हिडिओच्या या कोपऱ्यात, तुमच्या कोपऱ्यात I button असतं, तिथेही या व्हिडिओची लिंक तुम्हाला भेटून जाईल. समजलं आता? सर मग आता सोडवायचा कसा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा भागाकार सोडवायचा कसा? हे बघ, ह्यातला आम्ही क्वेश्चन घेऊ. हा 2.4/2 भागिले 6.3/3 हा आहे. हा गणित आहे, इथपर्यंत समजून घ्या. दिसतंय व्यवस्थित सगळ्यांना? दिसत असेल, दिसत सगळ्यांना? दिसत नसेल तर कमेंट करा. खाली बसलेले कोपऱ्यात बसलेल्या दिसतंय व्यवस्थित तुला इथं गणित? इकडे मुली दिसतंय व्यवस्थित? आता इकडे लक्ष द्या. आता या दोघांचा गुणाकार करा आधी. इथं बघा, आधी या दोघांचा गुणाकार करा, याचा बेरीज, या दोघांचा गुणाकार, याचा बेरीज. बे दोन्ही चार, चार आणि चार 8/2. हा भागाकारला भागाकार, 3 संग 18, 18 आणि 3 किती होतो? 21 होतो का? 21/3 लागतील. मग सर आता काय करायचा, हा आहे तसा ठेवा. इथनं पुढे आता तुम्हाला समजेल. आता भागाकार आहे, आधी कन्सेप्ट मध्ये बघू. तेव्हा हा आहे तसा खाली घेतला 2 गुणिले 3/21. मग आता या दोघांचा गुणाकार 8 त्रिक 24, 21 दोन्ही 42. इथपर्यंत बरोबर आहे. भाग मारला, भाग जाते, भाग मारा. आता सर नको, इथनं आम्हाला ही गणित स्टेप सोडवायची नाही. मग पुढे काय करू शकता, तेव्हा ह्या दोघांचा गुणाकार करा, बरोबर आहे, आणि बरोबर चिन्हाच्या इथं ठेवा. या दोघांचा गुणाकार करा आणि बरोबर चिन्ह म्हणजे हा छेदस्थानी ठेवा आणि हा अंशस्थानी ठेवा. तरी तसं बघा, 8 त्रिक 24, 21, 21 दोन्ही 42, भाग मारा. येते दोन्ही पद्धत सांगितली तुम्हाला मी कशा प्रकारे सोडवायचं, फक्त कन्वर्ट करून घेता आला पाहिजे. मग काय, भाग मारा, बे एक बे, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, बे एक बे, किती आलं 12. मग 3 चौक 12, 3 सत्ते 21, 4/7. It is an final answer. समजलं? इथे तुम्हाला डायरेक्ट दोन पद्धत दाखवले मी, समजतं का बाकीच्यांना? Is it okay? दुसरा क्वेश्चन घेऊ आम्ही. फक्त तुमचं लक्ष इकडे राहू द्या, इकडे तिकडे हिंडू देऊ नका. सर कुठेतरी गाणं वाजतंय, कुठे थोडं गेम खेळू वाटायला लागलंय, ह्या गोष्टी थोडं कंट्रोल ठेवा. मनावर जर कंट्रोल ठेवला का तुमच्या एवढा धनी माणूस कोणी नसणार आहे. समजतं? मनावर कंट्रोल ठेवा.
पुढचा गणित बघा आता, म्हणजे तुम्हाला समजेल सगळ्या गोष्टी. आता पुढचा गणित बघा, 3, 4 आणि 5 हे 3 गणित आहेत. ह्यावरून तुम्हाला पूर्णांक अपूर्णांकाचा भागाकार व्यवस्थित समजून जाईल. बघा आता कशा प्रकारे, आधी काय करायचं, या दोघांचा गुणाकार इथं अधिक, ह्या दोघांचा गुणाकार इथं अधिक, हे करून घ्यायचं कंपल्सरी. सर काहीतरी शॉर्टकट सांगा, इथं आधी करून घ्या. इथं बघा, बघा आता काय होतो, 5 20 आणि 2 22 छेद 5 ला 5, भागाला भागाकार, साई चौक 24 आणि 3 27 छेद हा 4 ला 4. सर आता ठेवा, ह्या दोघांचा गुणाकार करा, इथं बरोबर चिन्ह द्या ऑलरेडी, आणि याला अंशस्थानी ठेवा. ह्या दोघांचा गुणाकार करा आणि याला छेदस्थानी. सर 22 चौक किती गुणाकार वर म्हणजे येतो 88. मग आता पुढं ह्या दोघांचा गुणाकार 5 7 35 3 5 2 10 3 13 135. हा फायनल आन्सर आला. समजतो इथपर्यंत? सर आता पुढचा गणित बघा, अशाच प्रकारे शॉर्टकट शॉर्टकट. पुढचा गणित बघा आता, हे बघा, ह्या दोघांचा गुणाकार अधिक, ह्या दोघांचा गुणाकार इथं अधिक, बेत्रिक 6 3 2 6, 6 आणि 2 8 छेद 3 ला 3, भागाला भागाकार, बेचोक 8, 8 आणि 3, 8 आणि 3 11, बरोबर आहे? 8 आणि 3 11 होतो का? 11 छेद 2, बरोबरला बरोबर. ह्या दोघांचा गुणाकार करा, बरोबर चिन्हाच्या म्हणजे पलीकडे अंशस्थानी 8 2 16 ठेवा, 11 त्रिक 33, त्याला छेदस्थानी घ्या 33, भाग जात असेल तर भाग मारा, नसेल तर ठेवा तसंच. समजतं इथंपर्यंत? पुढे बघा पाचवा गणित, ह्या दोघांचा गुणाकार इथं अधिक, ह्या दोघांचा गुणाकार इथं अधिक. मग काय कशा प्रकारे सोडवणार आता? इथं बघा कशा प्रकारे सोडवणार, सायंत्रिक 18, 18 आणि 3 किती होतात लवकर सांगा, 21. सर्व सायंत्रिक 18, 8 आणि 3 21 छेद 3 ला 3, भागाला भागाकार 3 चौक 12, 12 आणि 2, 12 आणि 2 किती होतात 14 छेद 4. या दोघांचा गुणाकार करून अंशस्थानी घ्या, या दोघांचा गुणाकार करून छेदस्थानी घ्या. मग आता सर 14 गुणिले सॉरी 4 गुणिले 21 किती होतो सर? 4 1 4, 4 2 8, 84. 14 गुणिले 3 किती होतो सर? 14 1 14, 14 8 14 1 42. सर भाग जात असेल तर काय करायचा, भाग मारा, संपला आन्सर. समजतं? समजलं का? कोणाला काही डाऊट आहे तर काय समोर बसलेले, मागे बसलेले मुली, तो इकडं मागे बसलेले मुलं, नीट लक्ष द्या इकडं, टाइमपास नको आहे कोणत्या गोष्टीचा. समजलं का? हा, ऑनलाईन पाहणारे सुद्धा इकडे लक्ष द्या. समजतं गणित? गणित जर समजत असेल तरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.